आज लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव आज महाराष्ट्रामध्ये आहे आणि माझ्या उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये मी स्वतः आज मलकापूरमध्ये माझा मतदानाचा हक्क बजावला. माझ्या कुटुंबातल्या सर्व लोकांनी हक्क या ठिकाणी बजावला. मी सर्व माझ्या जनतेला, माझ्या मायबाप जनतेला आव्हान करतो की जास्तीत जास्त मतदान आपण करा, घराच्या बाहेर पडा. प्रत्येकाने अगोदर पहिल्यांदा आपला मतदानाचा हक्क बजावून आपल्या लोकशाही त्या ठिकाणी आपण मजबूत करा आणि नम्र असं आव्हान या ठिकाणी मी करतो. आणि मला खात्री आहे, आज लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे, लोकांमध्ये जोश आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान केंद्रावर त्या ठिकाणी रांगा लावून मतदान त्या ठिकाणी करतायत आणि मला खात्री आहे, आज माझं मलकापूर गाव तर वन वे महायुतीचे उमेदवार मला त्या ठिकाणी मतदान करतायत आणि पूर्ण उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील सर्व जनता 99% मला मतदान करतील हा विश्वास मला या ठिकाणी आहे.